नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मृणाल, Kitchen Queen Mrunal या मराठी चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी खास तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आले आहे, ज्यामध्ये आज आपण पाहणार आहोत की सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद कसा बनवायचा ते. चला तर मग सुरुवात करूया. प्रत्येक कामाची सुरुवात ही गोड होते. आपणही आपल्या आज प्रसादाची सुरुवात शिऱ्यापासून करणार आहोत. सत्यनारायण पूजेसाठी लागणारा शिऱ्याचा प्रसाद हा सव्वा मापात घ्यायचा असतो. तर इथे मी सव्वा वाटी गरा घेतलेला आहे, तो लालसर असा भाजून घ्यायचा. त्यानंतर 5 ते 6 चमचे तूप घालायचे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आणि ते छान असे परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, काजू, बेदाणे घालायचे आणि त्याला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायचा जो आपण गरा छान भाजून घेतलेला आहे तो आणि त्याला एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त प्रमाणात शिरा हवा असेल तर तुम्ही वाटीच्या ऐवजी ग्लासने माप घेतलं तरीही चालेल. तुम्ही माप घेण्यासाठी कशाचाही उपयोग करू शकता. फक्त माप घेताना एक लक्षात ठेवायचं की जे आपण माप घेतोय ते सव्वा घ्यायचं, मग ते कोणतेही असो, ग्लास, वाटी, वॉटेवर. त्यानंतर त्यामध्ये घालायचं
एक केळ आणि ते बारीक स्लाइस करून घालायचं.
केळ घातले की गरा 2 मिनिट परतून घ्यायचा. जास्तही परतायची काही गरज नाही आहे, कारण आपण पहिल्यांदाच गरा छान भाजून घेतलेला आहे. त्यामुळेच गरा भाजताना ज्यावेळी आपण पहिल्यांदा गरा भाजून घेतो त्यावेळी तो छान लालसर भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये घालायचं 2.5 वाटी गरम पाणी. ज्या वाटीने आपण गरा मोजून घेतलेला असतो त्याच वाटीने पाणी घेऊन ते उकळत ठेवायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला बरोबर येतो. जर तुम्ही ग्लासचे माप घेतले असेल तर त्यासाठी 2.5 ग्लास पाणी घालायचं, म्हणजे सव्वा ग्लास गरा असेल तर 2.5 ग्लास पाणी घालायचं. पाणी कधीही गरामध्ये एकदम ओतायचं नाही, ते थोडं थोडं करून घालायचं. पाणी घातल्यानंतर गऱ्याला असं हलवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायची सव्वा वाटी साखर आणि त्याला छान असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायची वेलची पूड. त्यासाठी 2 वेलदोडे आणि थोडीशी साखर घेऊन ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही जास्त वेलची पूड घरी करून ठेवली तरीही चालेल, म्हणजे आपण कधी पण पटकन यूज करू शकतो. तर इथे आपला शिरा बनवून तयार झाला आहे. आता बघूया प्रसाद नंबर 2, मेथीची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेली मेथी, 2 हिरव्या मिरच्या, लसणाची पेस्ट, बारीक मीठ, शेंगदाण्याचे कूट आणि तुरीची डाळ. दुसरीकडे तेल गरम करायचं आणि त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. मिरची छान तडतडली की त्यामध्ये लसणाची पेस्ट घालायची आणि एखाद मिनिट परतून घ्यायचं.
त्यानंतर घालायची मेथी, तुरीची डाळ, शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठ. तुरीची डाळ ही डिरेक्टली भाजीमध्ये घालायची नाही, तर त्यासाठी अर्धी वाटी गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये डाळ घालायची आणि ती 5 मिनटं ठेवायची आणि मग ती भाजीमध्ये घालायची आणि त्यातच भाजी आपली शिजवून घ्यायची. तर इथे आपली मेथीची भाजी बनवून तयार झाली आहे. आता बघूया प्रसाद क्रमांक 3, वरण. तर त्यासाठी आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि फोडणीसाठी पहिल्यांदा घालून घ्यायचं आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचं जिरं, कढीपत्ता आणि कढीपत्ताच्या वर घालायची हळद, जेणेकरून आपला कढीपत्ता हिरवागार तसाच राहतो. त्यानंतर त्यामध्ये घालायची लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. इथे मी जास्तच बनवून घेतलेली आहे कारण नंतर मी कढी बनवणार आहे, त्यामुळे त्यामध्ये पण घालणार आहे. आणि चिमूटभर हिंग. त्यानंतर त्यामध्ये घालायची शिजवून घेतलेली डाळ, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता बघूया प्रसाद क्रमांक 3, कढी. तर कढीसाठी इथे मी 1 वाटी दह्याचं ताक करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालून त्याला एकसारखं हलवून घ्यायचं. त्यानंतर दुसरीकडे तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि हळद घालायची. कधी पण कढीपत्त्याच्या वर हळद घालायची. त्याला छान असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर घालायची त्यामध्ये लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आपण जे ताक आणि तांदळाचे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ते, आणि मग त्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. कढीला 10 मिनिट शिजवून घ्यायचं. जेवढी तुम्ही कढी जास्त शिजवाल तेवढी कढी चविष्ट होते. आता बघूया प्रसाद क्रमांक 4, थापटवडी. तर त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये फोडणी दिली जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हळद. त्यानंतर त्यामध्ये घालायची मिरची. इथे मी 4 ते 5 मिरच्या मिक्सरला बारीक वाटून घेतल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये घालायची लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. त्याला छान असं हलवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये घालायचं 1 ग्लास पाणी आणि पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी उकळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायचं 1 वाटी बेसन पीठ. बेसनचं पीठ हे डायरेक्ट घालायचं नाही, त्यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालायचं. तुम्ही जर एकदम पीठ घातलं तर त्यामध्ये गाठी तयार होतात. त्यानंतर त्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि त्याला हलवून घ्यायचं. पीठ घालून 2 ते 3 मिनिट पीठ हलवून घ्यायचं. त्यानंतर ताटाला तेल लावून घ्यायचं आणि जे आपण पीठ शिजवून घेतलेलं असतं ते त्यामध्ये घालायचं आणि त्याला थापटून घ्यायचं. त्यानंतर गार्निशिंगसाठी घालायचं वरून कोथिंबीर आणि खिसलेलं खोबरं आणि त्याचे असे काप करून घ्यायचे. तर इथे आपली थापटवडी बनवून तयार झाली आहे.
आता बघूया प्रसाद क्रमांक 5, कटाची आमटी. इथे आमटीसाठी मी 5 ते 6 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये फोडणीसाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हळद घालून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये घालायचं खोबरं आणि लसणाची पेस्ट. त्याला छान असं एकसारखं हलवून घ्यायचं. त्याचबरोबर त्यात कोथिंबीर पण घालून घ्यायची. आपण जर फोडणीत कोथिंबीर घातली तर कोल्हापूर भाषेत सांगायचं म्हटलं तर लय भारी होत्या राव आमटी. आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायची 5 चमचे चटणी. कटाची आमटी ही जास्त तिखट नाही बनवायची. जर तुम्ही तिखट बनवली तर त्याची चव अजिबात लागत नाही, त्यामुळे ही मंद आळणी बनवायची आमटी. चटणीला भाजून घ्यायचं. चटणी घातल्यावर लगेच पाणी नाही ओतायचं. जर तुम्ही पाणी लगेच ओतलं तर चटणी कच्ची कच्ची लागते. त्यानंतर त्यामध्ये घालायचं डाळीचं पाणी, ज्या आपण डाळ शिजवून घेतल्यानंतर आपण सेपरेट काढून ठेवतो आणि ती डाळ आपण पुरणासाठी वापरतो. आणि घालायचं चवीनुसार मीठ. त्याचबरोबर वरून खिसलेलं खोबरं घालून आमटी शिजवून घ्यायची. आता बघूया प्रसाद क्रमांक 5, पुरणपोळी. तर त्यासाठी इथे पुरण आणि कणिक तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पोळ्या माझ्या मम्मीने बनवलेल्या आहेत. तर त्यासाठी तिने पहिला कणकीचा छोटा गोळा केला, त्याची पार तयार करून घेतली आणि त्यामध्ये पुरण घातले आणि त्याला पॅक करून त्याचा मग छान असा गोळा तयार करून घेतला. आपण जी पुरणपोळी बनवणार आहोत ती आज तेलाची बनवणार आहोत. पिठाचा अजिबात आपण वापर करणार नाही आहोत इथे. तर गोळा तयार करून घेतल्यानंतर त्याच्यावर थोडं तेल लावून घ्यायचं. लाटण्याला आणि पळपुटला पण तेल भरपूर लावून घ्यायचं आणि फोलार अशी पोळी लाटून घ्यायची. एकदम दाब पोळीवर द्यायचं नाही, नाहीतर पोळी आपली फुगत नाही अजिबात. पोळीला हळूवार असं फोलार फोलार लाटून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता पुरण हे पूर्ण काटापर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे कणकीचा गोळा हा छोटासा घ्यायचा आणि पुरण जास्त घ्यायचं, म्हणजे पुरण आपलं काटापर्यंत जातं. जर तुम्ही कणिक जास्त घेतली आणि पुरण कमी घेतलं तर काठ जाड होतात आणि पोळी खायला ती चांगली लागत नाही अजिबात. पोळी लाटून झाल्यानंतर लाटण्यावर अशी घ्यायची आणि तव्यावर अलगदपणे ठेवायची. तर बघा आपली पोळी कशी टम्म फुगायला लागली आहे. एका साईडने पोळी भाजली की त्याला परतून घ्यायचं. पोळी अशी करपूस भाजायची म्हणजे छान लागते. अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या बनवून घेणार आहोत.
इथे आपल्या पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. तर इथे आपला सत्यनारायण पूजेसाठी लागणारा प्रसाद बनवून तयार झाला आहे. तुम्हाला कसा वाटला हा प्रसाद कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेल शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.